हम्म.
आपल्या इथं जे जलजीवनचं काम झालंय त्याची एक लाईन आहे ना, ब सांगवी बस स्टॉप ते न्यू इंग्लिश स्कूल शाळा आहे खाली, तिथपर्यंत एक लाईन गेलेली आहे. पण त्या ला त्या लाईनीमध्ये त्या लाईनीमध्ये तिथल्या उपसरपंचांनी स्वतःची पण एक लाईन नेलेली आहे. तर तिचे अर्ज आम्ही दिलेले जलजीवन विभागाला, पण कारवाई काही झाली नाही त्याच्यावर आम्हाला.
काय वस्तुस्थिती आहे? आणि पवार साहेब
अ, सर टाकलेली आहे ती लाईन त्यांनी, तर आपण
माईक जवळ घ्या, चालू करा, माईक चालू करा.
हा साहेब, मी चौकशी केली त्याची, तर टाकलेली तिथे लाईन ती, तर आपण कॉन्ट्रॅक्टरला तसे नोटीस काढलेली, तिला तात्काळ काढण्यात यावी म्हणून.
कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढा, दंडात्मक कारवाई करा, सरपंचावरती त्यांना पण नोटीस काढा आणि त्याचं रेकॉर्ड बनवा आणि कारवाई करा ना लगेच.
ग्राम ग्रामसभेचा ठराव झालेला आहे सर, ग्रामसभेत आम्ही ठराव पण घेतलेला आहे.
नाही, लगेच ना कारवाई. मला किती दिवसात कारवाई होईल ते सांगा आता. त्याची कनेक्शन कट करायचे, किती दिवसात कारवाई करणार?
अ, सर आम्ही अ, या दोन तीन दिवसात लगेच ते बूच मारून देतो दोन्ही साईडने.
दोन तीन दिवसात.
नाही सर, बूच दोन्ही साईडनं बूच मारलं तर तो परत चालू करल ती लाईन.
आणि हां
नाही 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 त्याच्यात ऐका, नोटीस द्या, परत जर तसं जर झालं तर त्याच्यावरती कायदेशीर जी कारवाई आहे, पोलीस केस ठोकून द्यायची, सरपंच असो नाही तर कुणी पण असो. लक्षात आलं?
सर सर माझं म्हणणं असं आहे का ते अतिक्रमणच काढण्यात यावं, म्हणजे परत कोणी करणारच नाही अतिक्रमण, कारण भर भरपूर ठिकाणी असं झालेलं आहे.
ऐका, अतिक्रमणाचे तुमच्या ग्रामसभेने निर्णय घेतलाय,
ठ ठराव घेतलेला आहे आम्ही, ठराव आहे ग्रामसभेचा, अर्ज दिलेला आहे नऊ तारखेला मागच्या महिन्यात.
काय अतिक्रमण आहे त्याचं?
त्याची वैयक्तिक लाईन आहे, त्याच्यामधून त्यांनी नेलेली आहे पाईपलाईन,
त्याची वैयक्तिक पाईपलाईन नेलेली आहे, त्याचं अतिक्रमण आहे, काय काय मुद्दा आहे तर तो तो निकाली काढा, कसं काढायचं, आणि त्याची एक प्रत मला सादर झाली पाहिजे आणि एक तक्रारदाराला.
सव्वा किलोमीटर आहे.
चल, ओके, thank you. पुढं
Thank you sir.
चला, पुढं पटापटा, माईक तयारच ठेवा रे.
साहेब, मी डॉक्टर निलेश सहाने.
हम्म
अं, खटपट नाक्यापासनं तर छत्रपती शिवाजी चौकाकडे येणारा जो रोड आहे त्या वाईन शॉपमुळं तिथे वारंवार वाहतूक अं, कोंडी होते.
हम्म
त्याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी उप- अं, पर्याय शोधावा आणि ते वाईन शॉपचा आलेला जो ओटा, त्यात त्या शॉपमध्ये येणारे जे काही लोक आहेत हे सगळे आडव्या तिडव्या गाड्या लावतात, त्याच्यामुळं आत यायला काही मार्ग उ- उ- राहत नाही. तर त्याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
पोलीस डिपार्टमेंट, ज्या वाईन शॉपच्या पुढं गाड्या उभ्या राहत आहेत किंवा रस्त्यात गाड्या दुतर्फा उभ्या राहत आहेत, तर तिथं त्यांना पार्किंगचा परवानगी आहे का? मग सांगा तुम्ही काय कारवाई करणार? सगळेच सगळेच.
हॅलो.
हा, दोन मिनिटं दोन मिनिटं, यांच्या प्रश्नाचं उत्तर तर येऊ द्या ना. सर द्या उत्तर.
ज्या दुकानासमोर अशा वाईन शॉप समोर गाड्या उभ्या करत असतील
सर उभं राहून उभं राहून उत्तर द्यायचं, उभं राहून उत्तर द्यायचं प्रत्येकाला.
तर आम्ही अशा लोकांवर आम्ही
नाही, मला अपेक्षित असं आहे की विनाकारण आडव्या तिडव्या गाड्या रस्त्यात उभ्या आहेत. ते शिवाजी मार्गात, शिवाजी महाराजांच्या मार्गाकडे तर जाणाऱ्या तर तो रस्ता आहेच, पण बाकीच्या ठिकाणी पण विनाकारण गाड्या उभ्या आहेत, त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे. तिथं ज्या चौक आहे त्यांना जर माल भरायचा आहे ना तर रात्रीच्या वेळेला रस्ता मोकळा असताना आणायचं. हे दिवसा ढवळ्या तिथं गाड्या उभ्या करतात मोठ्या.
आणि याच्यावर परमनंट पर्याय पाहिजे साहेब, थातोर मातोर कारवाई नको आहे त्याच्यावर.
परमनंट पर्याय.
त्या गाड्या रस्त्यामध्ये उभ्या असतात, जवळपास आपलं सर बाजारापासून तर खाली महात्मा फुले चौकापर्यंत आपले दररोज तीन कर्मचारी ते नेमले असतात आणि आपल्या दैनंदिन कारवाई सुद्धा चालू असतात.
मग आता आता
साहेब साहेब तुम्ही लक्षात घ्या एक मिनिट. खटपट नाका वाईन शॉप ते छत्रपती शिवाजी चौकाकडे येणारा जो रोड आहे त्या
ते शिवाजी
त्याच्यावर बोलतोय मी आता.
रोडवर कारवाई काय केलेली आहे आजपर्यंत?
तर आता आम्ही आमच्या माणसं आजपासून आम्ही तिकडे सुद्धा पाठवू, ज्या रस्त्यांमुळे गाड्या म्हणजे दुकानासमोर गाड्या असतात जसं ते दुकानात नाही इतर सुद्धा रस्त्यामध्ये, तर त्यांच्यावर बी आम्ही कायदेशीर कारवाई करणार इथून पुढे.
लगेच आजच कारवाई झाली पाहिजे, आजच आजच.
सांगतो सर लगेच.
चल ओके.
सर, मी भगवान करवर, अकोले तालुका जिल्हा परिषद.